नवरदेव गेले पुढे, मिरवणूक चालू झालेली आहे. आपण खूप मागे आहे. आम्ही फेटे बांधत होतो ना, त्यामुळे आम्हाला टाइम झाला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार रविवार एकवीस एप्रिलचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. याआधी बरेच व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेले आणि सर्वांना आवडले पण. आजचा दिवस आहे तो म्हणजे लग्नाचा. तर माझ्या लहान दिराचं लग्न, सर्व काही तयारी झालेली होती. नवरदेव पण छान मस्त रेडी झालेले होते आणि घोड्यावर बसण्याच्या आधी ना तेलवण पाडण्याची परंपरा असते, तर तो विधी इथे चालू आहे. मी शूट घेत होते ना, तर माझ्या म-, मोठ्या सासूबाई गाणं म्हणताय, ते गाणं म्हणूनच करावं लागतं सर्व काही. आणि इथे तुम्हाला डेकोरेशन पण दाखवते लग्नाचं. चेअर वगैरे सर्व काही ठेवलेल्या होत्या आणि स्टेजवरती पण छान मस्त फ्लावरचं डेकोरेशन केलेलं आहे. इव्हिनिंगची वेळ झालेली होती, नवरदेव आता मिरवणुकीसाठी निघणारच होते. वातावरण पण खूप छान फ्रेश होतं. आणि इकडच्या साईडला आहे ना फेटे बांधणारा आलेला होता, तर सर्वांसाठी त्यांनी फेटे आणलेले होते, वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबिरंगी आणि छान मस्त चमकदार फेटे. फेटा बांधल्यानंतर खूप छान दिसताय सर्वच जण. मिस्टर मला पण बोलवत होते फेटा बांधायला, त्यामुळे मग मी पण इथे आली. वैष्णवीने पण छान मस्त फेटा बांधलेला होता. माझी पुतणी मनीषाची मुलगी वैष्णवी, तर ती पण मस्त दिसत होती. आणि सर्वच जण आता मस्त वेगवेगळ्या प्रकारचे फेटे बांधताय. मिस्टरांनी पण फेटा बांधला. बाकीचे बरेच जण इथे ना नंबर लावून उभे होते फेटा बांधण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं चला बाकीचं जे काही डेकोरेशन आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर हा मेन गेट होता, खूप छान बनवलेला होता. बाहेर एंट्रीच्या ठिकाणी छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं. तुम्हालाही आवडलं असेल ना ते सर्व काही मी बघून आली. आणि आता माझा नंबर लागलेला आहे. माझ्या डोक्यावरती पण छान मस्त आता फेटा बांधायचा आहे. तर मला फेटा बांधायचा होता, त्यामुळे मी जास्त हेअरस्टाईल केलीच नाही आज. सिंपल केस मोकळे सोडले फक्त. आणि अशा पद्धतीमध्ये माझा फेटा बांधून झाला होता. फेटा मला कसा दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा.
चला आता आम्ही सर्वजण निघालोय. नवरदेव गेले पुढे, मिरवणूक चालू झालेली आहे. आपण खूप मागे आहे. आम्ही फेटे बांधत होतो ना, त्यामुळे आम्हाला टाइम झाला. अंधार पडलाय, सात वाजले असतील ना? हो.
आणि फेटे छान दिसतंय आम्हाला. <laughs>
सर्व युट्यूब मिलेला.
नमस्कार.
नमस्कार.
सर्वांनी व्हिडिओमधून लग्नाला हजर राहावे. हं?
चला.
नवरदेवाची मिरवणूक आहे ना पुढे गेलेली होती. जास्त काही लांब जायचं नव्हतं, पण मारुतीचं मंदिर होतं ना ज्या ठिकाणी तिथे जायचं होतं, कारण नवरदेवाला आहे ना पहिल्यांदा मारुतीचं दर्शन घ्यावं लागतं. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आता सर्वजण थांबलोय आणि छोटंसं हनुमान मंदिर होतं या ठिकाणी. तर मग नवरदेव आतमध्ये गेले आणि त्यांनी तिथे दर्शन घेतलं. फेटे बांधल्यानंतर सर्वांचाच लुक आहे ना खूप छान दिसत होता. माझे दोन दीर आणि माझ्या ननंदबाई त्या पण सर्वजण फोटो सेल्फी काढत होत्या या ठिकाणी. आणि नवरी पण आलेली होती इथे, कारण बग्गीमध्येच बसून नवरी आणि नवरदेव लॉन्सपर्यंत जाणार होते. तर त्यामुळे इथे सर्वजण आता उभे. वधू आणि वर दोघे पण खूप छान दिसत आहे. दोघांची जोडी पण खूप भारी दिसते आणि दोघे पण बग्गीमध्ये बसले होते. तर या नवीन विवाहित जोडप्याला सर्वांनी व्हिडिओमधून भरभरून आशीर्वाद प्रेम द्या. यांचं पुढचं आयुष्य खूप सुखा समाधानाने आनंदाने जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता या ठिकाणी सर्वजण मस्तपैकी नाचताय. मला तर काही जास्त नाचता येत नाही, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मग मी बाजूला आहे ना अशी त्यांच्यासोबतच चालली होती. पुढे थोडंफार मी नाचली, कारण सर्वांनी आग्रह केला होता, त्यामुळे. तर मस्तपैकी एन्जॉय घ्या तुम्ही पण.
तिथेच गावातल्या गावात छोटीशी मिरवणूक काढली आणि सर्वजण आता इकडे लॉन्सकडे आलेले आहे. नवरदेव पण आता येतील थोड्या वेळातच. तर आम्ही सर्वजण पुढेच निघून आलो. त्यानंतर इथे पण स्वागताची तयारी चालू होती. सर्व नवरीकडची फॅमिली ना इथे गेटवरतीच थांबलेली होती. वधूवराचं औक्षण केलं आणि त्यानंतर आता गेटमधून एंट्री झालेली आहे. सर्व नातेवाईक पाहुणे मंडळी लग्नासाठी येऊन बसलेली होती आणि आता लग्नाची वेळ पण झालेली होती. आणि या ठिकाणी खूप छान छान वस्तू ठेवलेल्या आहे. मुलीला लग्नामध्ये रुखवत म्हणून देतात ना, तर त्या सर्व काही वस्तू अशा मस्त इथे डेकोरेट करून ठेवलेल्या होत्या. छोटीशी बैलगाडी, पाळणा, त्याचबरोबर इथे छोटी छोटी धान्याची पोती बनवलेली होती, त्यामध्ये धान्य असतं. टोपल्यांमध्ये पण काही वस्तू ठेवलेल्या आहे. बाजूला स्क्रीनवरती सर्व काही लग्नाची व्हिडिओ दिसते. आणि आता आम्ही इथे ना चेअरवरतीच पुढे बसलो होतो. लग्न लागण्याची वेळ आता सुरूच होणार होती, मंगलाष्टिका. तर सर्वांनी वधूवरांना व्हिडिओमधून आशीर्वाद द्या नक्की.
ये मोती है बेटियां, लेकिन विधि का विधान है ये, यही है दुनिया की रस्म, जो अपने प्रिय अपने सगों को छोड़कर पिया के घर जाती है बेटियां, पिया के घर जाती है बेटियां।
मंगलम सावधान।
सावधान. स्वस्ति श्री गणनंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधुवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगल्बलान करणे कुर्यात् सदा मंगलम वधुवर्यो शुभमंगल सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता सावधान.
सर्वांना आग्रहाची नम्र विनंती की कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आपल्या जेवणाची सुंदरशी सुव्यवस्था समोरच हॉलमध्ये केलेली आहे. आपण तिथे जाऊनच थोडीशी जेवणाचा आस्वाद घ्यावा. ज्यांना शुभ आशीर्वाद शुभेच्छा द्यायची असेल त्यांनी स्टेजजवळ येणे, स्टेजवर येण्याची कृपा करावी. धन्यवाद. आइए, विवाह के इस प्यारे से पवित्र से पवित्र बंधन में बंध चुके हैं.
आजचा विवाह लग्न सोहळा खूप छान पद्धतीमध्ये पार पडला आणि सर्वांनी खूप एन्जॉय केला. लग्नामध्ये म्हटलं ना तर सर्व फॅमिली एकत्र येतात आणि सर्वजण फोटोशूट करतात, एन्जॉय करतात, खूप भारी वाटतं ना. आम्ही सर्वजण इथे आता फोटोशूट करण्यासाठी चालू होतो. एक छोटीशी गाडी इथे ठेवलेली होती, फ्लावर्सने सजवलेली होती, त्यात बसून फोटो काढले. त्यानंतर आम्ही सर्वांनी फेटे बांधलेले होते ना, मग आम्हाला ग्रुपमध्ये फोटो घ्यायचा होता म्हणून आम्ही इथे सर्वजण असं चेअरवरती बसलेलो आहे आणि शूटिंग पण घेतले आणि फोटोही काढले. फोटोशूट झाल्यानंतर मग मी फेटा काढून घेतला. तर अशा पद्धतीमध्ये माझी ही हेअरस्टाईल मी सिंपल पद्धतीमध्येच केली होती आणि ही साडी माझी दिवाळीचीच आहे, तर तीच मी वेअर केलेली आहे. त्यानंतर मग आम्ही सर्वजण आता इकडे जेवायला आलेलो आहे. बराच उशीर झालेला होता, रात्रीचे दहा वाजले होते, सर्वांना भूक पण लागलेली होती आणि जेवणाचा मेनू पण छान ठेवलेला होता, मस्त होता. सर्वांनी पोटभर जेवण केलं आणि त्यानंतर मग पुन्हा नवरी नवरदेवासोबत काही फोटो वगैरे काढायचे होते.
वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी लग्नामध्ये काही किन्नर आलेले होते, तर त्यांनी वधूवरांना आशीर्वाद दिला. ते काही शूट नाही करता आलं मला, पण मग माझ्या लहान्या सासू सासऱ्यांनी त्यांना शगुन म्हणून काही पैसे पण दिले. त्यानंतर मग ते निघून गेले. त्यांच्या तोंडातले शब्द आणि त्यांच्या हाताने दिलेला शिक्का खूप महत्त्वाचा असतो. त्यांनी जर आपल्याकडे काही मागितलं ना तर आपण नाही म्हणायचं नसतं, लगेच द्यायचं असतं. त्यामुळे त्यांच्या तोंडातले शब्द आणि त्यांचा आशीर्वाद येणं खूप लाख मोलाचा असतो. तर आता ते गेले आणि त्यानंतर आता इथे कन्यादानाची विधी असते ना, ती सर्व काही चालू झालेली आहे. आईवडील मुलीचं कन्यादान करताय. मुलीचा हात मुलाच्या हातामध्ये देतात आणि हा सर्व काही कन्यादानाचा विधी सर्वात शेवटी करतात. तर ब्राह्मण करत होते. इकडच्या साईडला आमची बरीचशी फॅमिली अजून जेवायची बाकी होती. आमच्या आत्याबाई, सासूबाई, मिस्टर पण त्यांच्यासोबत बसलेले, माझे लहान दीर त्यांच्या शेजारी बसलेले, मनीषा, मनीषाचे मिस्टर, तर ते बसले होते जेवायला. कन्यादान झाल्यानंतर मुलासाठी मुलीच्या आईवडिलांनी लॉकेट केलेलं होतं सोन्याचं, तर ते त्यांना दिलं. आणि मुलीसाठी ना छान असं मस्त पाच तोळ्याचं गंठण केलेलं होतं. तर त्यांच्याकडे रीतिरिवाजाप्रमाणे मुलीला काहीतरी दिलं जातं म्हणून त्यांनी प्रेमाने या दोन वस्तू त्यांना गिफ्ट म्हणून दिल्या आहे. आणि हे मंगळसूत्र मुलीच्या सासरकडचं, तर यामध्ये ना मंगळसूत्राच्या वाट्यांमध्ये एकात हळदी एकात कुंकू असं भरतात आणि सव्वा महिना ते उलटंच घालायचं असतं. त्यामुळे आता ते मुलीला घातलं आहे मुलाने. तर अशा प्रकारे हा विधी इथे झालेला आहे. त्यानंतर मग ओटी भरायचा कार्यक्रम असतो, तर एक सुवासिनी मुलीची ओटी पण भरते. आईवडिलांनी मुलीचं कन्यादान केलं. त्यानंतर सप्तपदीचा विधी पण झाला. ते झाल्यानंतर आता जेवणाची वेळ झालेली होती. मुला मुलीला दोघांनाही जेवायला इथे बसवलं. दोघे पण एकमेकांना स्वीट रसमलाई खाऊ घालताय. त्यानंतर मग सर्व फॅमिली पण त्यांची जेवायची बाकी होती, तर ते सर्वजण जेवायला बसले. आता जेवणानंतर जो काही पुढचा कार्यक्रम असतो ना विदाईचा, तो सर्वांनाच बघायला खूप आवडतो. तर नक्कीच पुढे बघा तुम्ही, खूप छान असणार आहे. पण त्याआधी ना आमच्याकडे देव नाचवले जातात. देवघरात जे टाक ठेवतात ना चांदीचे, ते लग्नामध्ये नाचवतात. त्यानंतर मग नवरी नवरदेवाला पण नाचवतात. तर इथे माझे सर्व दीर, जाऊबाई, ननंदबाई सर्वजण जमा आहे. मी शूट करत होते. सर्वजण आता देवांना नाचवत आहे.
लग्न सोहळ्याचे सर्व काही विधी आता झालेले होते. नवरी नवरदेव सर्वांचा आशीर्वाद घेत होते आणि मी साडी चेंज करून आलेली होती लग्नाची, कारण आता खूप वेळ झालेला होता, उशीर झालेला होता, तर मेकअप वगैरे काढला होता मी. आणि आता मुलीची सासरी जाण्याची वेळ जवळ आलेली होती, त्यामुळे मुलीच्या आईलाही रडू येत होतं. माझ्या आते सासूबाई आणि मोठ्या सासूबाई मुलीच्या आईची समजूत काढत होत्या.
बाबुल तेरी प्यारी बिटिया आज विदा लो होती है, तेरे गले ना लग पाई क्यों वो इस दुख में रोती है। बिटिया तुमको बेहद चाहे लेकिन भरती है अब आहें। चली दर से तेरे अकेली, यहाँ मैं घर घर खेली, यहाँ मैं घर घर खेली। आ यहाँ मैं घर घर खेली, यहाँ मैं घर घर खेली, यहाँ मैं घर घर खेली। जिस आंगन में बीता बचपन उसमें बन के आई दुल्हन, इस घर से ना रिश्ता बदला और बदल गए सब बंधन। पूछ रही है चार दीवारी कहाँ खो गई वो किलकारी। सुनती थी जो ये हवेली, यहाँ मैं घर घर खेली।
मुलीची सासरी जाण्याची वेळ आता झालेली होती. मुलीचे सर्वांनी पाय धुतले, पूजा केली, कारण मुलगी आपल्या घरातली लक्ष्मी असते आणि लग्नाच्या दिवशी वधूवरांचा जोडा आहे ना हा लक्ष्मीनारायणच्या रूपात असतो, त्यामुळे त्यांचे पाय धुवून पूजा करतात आणि त्यानंतर मग त्यांना निरोप देतात. तर ही सर्व काही विधी लग्नाच्या शेवटीच होत असते. इथे फोर व्हीलर पण छान मस्त सजावट करून ठेवलेली होती, पण मुलीला आहे ना खूप रडू येत होतं आणि मुलीच्या आईलाही पण. तर आता ही शेवटचा क्षण म्हटल्यावर असाच असणार. तुम्ही सर्वजण पण व्हिडिओ बघून नक्कीच रडला असेल, कारण हा प्रसंग आहे ना हृदयस्पर्शी असतो. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते. मुलीचे माहेरकडचे तर रडत होते, पण माझी सासरची फॅमिलीसुद्धा रडत होती.
बाबुल तेरी प्यारी बिटिया आज विदा लो होती है, तेरे गले ना लग पाई क्यों वो इस दुख में रोती है। बिटिया तुमको बेहद चाहे, लेकिन भरती है अब आहें। चली दर से तेरे अकेली, यहाँ मैं घर घर खेली, यहाँ मैं घर घर खेली।
आजचा हा विवाह सोहळा खूप छान पद्धतीमध्ये पार पडला. वधूवराची फोर व्हीलर पण निघालेली होती आणि आम्ही सोबतच जाणार होतो. आता सर्वजण आमची बस पण आता भरते, सर्व फॅमिली नातेवाईक सर्व बसमध्ये बसताय. आता मी पण बसमध्ये बसते. तुम्हा सर्वांना बाय बाय. रात्रीचे दोन वाजत आलेले होते, बराच उशीर झालेला होता. वधूवरांची फोर व्हीलर आणि आमची बस सोबतच निघणार होती. सिन्नर ते जळगाव पाच ते सात तासाचा रस्ता होता. जायला आता सकाळच होणार होती, त्यामुळे सर्वच जण फॅमिली नातेवाईक बसमध्ये बसणार होते.
चला माझी जागा शोधी ते. हम्म, झोपून घ्या आता, आता झोपून घ्या. हा, मी पण झोपून घेणार आहे आता. कुठे माझं शीट? कृष्णा, आपली जागा इथे आहे का? झोपून घ्या आता. हा, माझे पर्स आहे. हा, आता वाजले दोन. हा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री.